देशात भीतीचे वातावरण असून दडपशाही सुरू असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. दमदाटीच्या वातावरणाला सुरुवात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना आज थेट आव्हान देतो, आम्ही जे आकडे सांगतो ते खोटे आहेत का ते सांगावे. 24 लाख कुटुंब हे भारताचे नागरिकत्व सोडून गेले, ज्यांची मालमत्ता 100 कोटींच्या आसपास आहे. यात मुसलमान नाही, ख्रिश्चन नाही. हे 24 लाख कुटुंब सर्व हिंदू आहेत असं आंबेडकर म्हणाले. वर्धा येथे आयोजित सभेत त्यांनी हे वक्तव्य केलं. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर म्हणाले की वर्ध्यात असणाऱ्या सभेला महाएल्गार नाव दिलं आहे. याचं कारण एका बाजूला दडपशाही चालली आहे. महाविकास आघाडीमधून निरोप येतो, तुम्हाला अशोक चव्हाण यांच्याशी बोलायचं आहे. आता ते अशोक चव्हाणच गायब, मग बोलायचे कुणाशी? ही दडपशाही आहे. पण कुटुंबाला जेलमध्ये जाण्यापासून वाचवा म्हणून जे काही RSS BJPचे सरकार धमकवते, ब्लॅकमेल करत आहे, कुटुंबाला वाचवायला जा, पण जाताना एक निर्णय करा. लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला लोळवल्याशिवाय राहणार नाही हा निश्चय करा, असेही आंबेडकर म्हणाले आहेत. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर म्हणतात की इथला व्यापारी जो आहे त्याला मी आगाह करतो, चेतावणी देतो. आता सर्व राजकीय नेत्यांचा नंबर लागला आहे धाडी घालण्याचा, यानंतर व्यापाऱ्यांचा नंबर आहे. तिसऱ्यांदा भाजपचे सरकार आले तर ईडी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. व्यापाऱ्यांचा नंबर लागणार आहे. पुढे तर तुमच्यासाठी लढायला देखील माणसे शिल्लक राहणार नाहीत. जे आज राजकीय नेत्यांचे झाले ते व्यापाऱ्यांचे होऊ नये याची खबरदारी व्यापाऱ्यांनी घेतली पाहिजे. तिसऱ्यांदा भाजपला निवडून देऊ नका. आता कुणीही कुणाचं वर्चस्व स्वीकारायला तयार नाही. बरोबरीने वागा. हाताच्या बाहेर परिस्थिती गेली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही. दिल्लीच्या सीमेवर शेतकरीसुद्धा म्हणतो की अश्रुधूर सोडायचा सोडा, पण यापुढे गेले तर सोडणार नाही. या देशात अराजकता आली आहे. आयाराम गयारामच्या भरवशावर कारभार देशात सुरू आहे. आज राजकारणातलं पाणी पूर्ण गढूळ झालं आहे. यामुळे त्यात नवीन पाणी टाकून फायदा नाही, पाणीच बदलावं लागेल. त्यामुळे यावेळी जाती, नातेवाईक यांना प्राधान्य दिल्यास दिल्लीत दिसणारी अराजकता गल्लीत पोहोचेल. राजकारण्यांचा उन्माद वाढला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बोलतात की आंदोलन कराल तर कारवाई होईल. आंदोलन हे समस्या मांडण्याचं माध्यम आहे. ते सुद्धा तुम्ही बाटलीत बंद करण्याचं ठरवलं आणि उद्या ती बाटली फुटली तर सांभाळणार कोण, असा खोचक टोलाही प्रकाश आंबेडकर यांनी लगावला आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.